दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इगतपुरी तालुक्यातील वाडीवरे police ठाण्याच्या हद्दीतील गवळाणे येथे अवैध गावठी दारू हातभट्टीच्या दोन धंद्यांवर police अधीक्षक nashik यांच्या विशेष शाखा पथकाच्या पोलिसांनी वेगवेगळे छापे टाकलेत. पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदाराच्या मार्फत पोलिसांना याबाबत माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने तपास करीत असताना संशयित आरोपी द्वारकाधीश तपासे हा गावठी दारूची विक्री करताना सापडला असून त्याच्याकडे सात हजार चारशे रुपयांची हातभट्टीची दारू सापडली. दुसऱ्या घटनेत संशयित आरोपी शंकर पवार हा देशी व गावठी दारूची विक्री करताना आढळून आला. त्याच्याकडे सात हजार सहाशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल सापडला. त्यानुसार विशेष पथकाचे police सागर सौदागर यांनी वाडीवरे police ठाण्यात वेळोवेळी फिर्याद दिली असून मुंबई दारूबंदी कायदा पासष्ट ख ड आणि ई नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. संशयित आरोपी द्वारकाधीश तपासे, शंकर पवार या दोघांना अटक करण्यात आली आहे. Nashik ग्रामीणचे police अधीक्षक शहाजी उमाप यांच्या मार्गदर्शनाखालील विशेष पथकातील सहाय्यक police निरीक्षक प्रल्हाद गीते, police हवालदार सागर सौदागर, दत्तू पवार, सुजित इंगळे, उर्मिला पारवे, हेमंत वाघ यांनी ही कामगिरी केली आहे. भागीरथ आतकरी, दक्ष News, इगतपुरी.